अवघ्या काही महिन्यांवर आगामी विधानसभा निवडणूक आहे. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मिळवण्यासाठी एकाच मतदारसंघातून अनेक जण इच्छुक असल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळे नेमकी उमेदवारी कोणाला द्यायची असा पेच पक्षश्रेष्ठींसमोर उभा राहिला आहे. असाच काहीसा प्रकार बीड जिल्ह्यात देखील होत असल्याचं दिसून येत आहे. कारण बीड जिल्ह्यातील सहाही मतदारसंघात भावी आमदार गाठीभेटी दौरे करताना दिसत आहेत. राज्यातील राजकीय घडामोडी झाल्यानंतर बीड लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार Pankja munde यांचा निसटता पराभव झाला आहे. मात्र यंदाच्या वर्षी महायुतीकडे आमदार खासदार असतानाही केवळ जातीय राजकारण Pankja munde यांना फटका बसला असल्याचं बोललं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचा विजय झाल्याने या पक्षातील लोकांचा विश्वास वाढला आहे. मात्र आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हे दोन्ही गट प्रचंड वेगाने कामाला लागले आहेत. आपल्या मतदारसंघात आपलीच ताकद जास्त आहे, आपलीच लोकप्रियता आहे असे दाखवण्यासह गाठीभेटी घेण्यात सर्वच इच्छुक व्यस्त आहेत. मात्र आता असे असले तरी ही गर्दी पाहून पक्षश्रेष्ठी नेमकी उमेदवारी कोणाला देणार हे वेळेनुसारच समजणार आहे. मात्र बीड जिल्ह्यातील मतदारसंघात उत्सुक उमेदवारांची संख्या वाढत चालावी आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण बीड जिल्ह्यातील सहाही मतदारसंघात कोण कोण इच्छुक आहे हे सविस्तर जाणून घेऊयात. तर बीड मतदारसंघात राजेंद्र म्हस्के, अनिल जगताप, डॉक्टर योगेश क्षीरसागर, बळीराम गवते, परमेश्वर सातपुते, गणेश वरेकर, संदीप क्षीरसागर, डॉक्टर ज्योती मेटे, जयदत्त क्षीरसागर, सुरेश नवले, कुंडलिक खांडे हे आगामी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तर माजलगाव मतदारसंघात रमेश आडसकर, मोहन जगताप, नितीन नाईक नवरे, बाबरी मुंडे, तुकाराम येवले, प्रकाश सोळंके, जयसिंग सोळंके, अशोक डक, मनोहर डाके, चंद्रकांत शेजूळ, नारायण डक, राधाकृष्ण होके पाटील, सहाल चाऊस, माधव निर्मळ, ओमप्रकाश शेटे, आप्पासाहेब जाधव हे आगामी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तर केज मतदारसंघात नमिता मुंदडा, संगीता ठोंबरे, डॉक्टर अंजली घाडगे, डॉक्टर नयना शिरसाट, पृथ्वीराज साठे, नवनाथ शिंदे, डॉक्टर राहुल शिंदे, अशोक वाघमारे, रमेश गालफाडे हे आगामी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तर आष्टी मतदारसंघात सुरेश धस, भीमराव धोंडे, बाळासाहेब आजबे, सतीश शिंदे, राम खाडे, साहेबराव दरेकर, अण्णा चौधरी, अमोल तरटे, किशोर हंबर्डे, एन एल जाधव हे आगामी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तर गेवराई मतदारसंघात लक्ष्मण पवार, विजयसिंग पंडित, बदामराव पंडित हे आगामी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. यासह अवघ्या राज्याचं लक्ष असलेल्या परळी मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे, राजेभाऊ फड, ॲडव्होकेट माधव जाधव, फुलचंद कराड, सुदामती गट्टे, राजेसाहेब देशमुख हे आगामी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यातील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी शरद पवार यांची सिल्वर ओकवर जाऊन भेट घेतली होती. कारण आगामी विधानसभेसाठी राजेसाहेब देशमुख हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जात आहे. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत परळी मतदारसंघात धनंजय मुंडे विरुद्ध राजेसाहेब देशमुख ही लढत होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.